आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची सामान्य विज्ञान या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित विधान वाचू. एक, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. दोन, दूध नासणे हा हानिकारक बदल आहे. तीन, पेशींमध्ये प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया हरित लवकाद्वारे पार पडते. चार, फळ पिकणे हा सावकाश बदल आहे. पाच, तंतुकणिका हे पेशीचे ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. कंसात उत्तराचा पर्याय लिहायचा आहे पाच गुणांसाठी. एक, थोरियम, त्याचा ग पर्याय बरोबर आहे, अणुऊर्जा निर्मिती. दोन, मॅग्नेशियम, त्याचा क पर्याय बरोबर आहे, कॅमेऱ्याच्या फ्लॅशबॅकमध्ये. तीन, पोटॅशियम, त्याचा ख पर्याय बरोबर आहे, साबण निर्मिती. चार, सोडियम, त्याचा च पर्याय बरोबर आहे, कापड निर्मिती. आणि पाच, सल्फेट, त्याचा घ पर्याय बरोबर आहे, कृत्रिम रेशीम. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सहा गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिला, दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर कोठे व कशासाठी होतो? उत्तर, अपकेंद्री पद्धतीचा वापर करून ठराविक आकाराचे कण वेगळे केले जातात. या तत्वावर आधारित पद्धत म्हणजे ताक करणे, परंतु ताक करताना अपकेंद्री उपकरण वापरले जात नाही, रवीचा वापर केला जातो. रवीने ताकातील लोण्याचे कण एकत्र केले जातात. यात लोण्याचे कण केंद्र अपसारी बलाने वेगळे करून बाजूला जमा होतात. दुसरा प्रश्न, दातांचे प्रमुख प्रकार कोणते? कार्य लिहा. दातांचे प्रमुख चार प्रकार आहेत, ते म्हणजे पटाशीचे दात, सुळे, उपदाढा आणि दाढा होय. यापैकी पटाशीच्या दातांनी तुकडा मोडता येतो किंवा एखादी वस्तू सोलता येते. सुळे शाकाहारी प्राण्यात आणि मानवात विशेष वाढलेले नसतात. भक्ष्याची शिकार करायला सुळ्यांचा उपयोग होतो. उपदाढा आणि दाढा यांचा वापर चवण करायला होतो. तिसरा प्रश्न, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात?
उत्तर, कपड्यावरचा मळ, तेलाचे डाग इत्यादी काढण्यासाठी अपमार्जके वापरली जातात. याचे रेणू जास्त लांबीचे असून त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. हा अपमार्जक रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात व तेल आणि मळ बाहेर पडून कपडे स्वच्छ होतात. ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे उपाय कोणते आहेत?
खोडलं बस.
चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. उत्तर, नैसर्गिक साधनसंपत्तीबद्दल सर्वांना जागरूक करणे हा एक महत्त्वाचा उपाय आहे. नैसर्गिक साधनसंपत्ती संपून जाऊ शकते, त्यामुळे तिच्या वापरावर आपण नियंत्रण ठेवावे. नैसर्गिक समतोल राखण्यासाठी ज्या मार्गाने साधनसंपदा वाढेल त्याचा अवलंब करावा. उदाहरणार्थ, वनीकरणाच्या मोहिमा हाती घेऊन जंगले वाढवणे, पर्यायी ऊर्जा स्रोत वापरावेत. जीवाश्म इंधने संपुष्टात येण्याचे ऊर्जा संकट आहे, त्याला तोंड देण्यासाठी आपण सौर ऊर्जा, पवन ऊर्जा असे पर्याय वापरले पाहिजेत. प्रदूषणाला आळा घालणे, प्रदूषणाने नैसर्गिक साधनसंपदा नष्ट होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची सामान्य विज्ञान या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.